ब्रेकिंग न्यूज. अंबड तसेच चुंचाळे पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडी करणारे आरोपी तसेच इको गाड्यांचे सायलेन्सर चोर अंबड पोलिसांच्या ताब्यात. नवीन नाशिक. नाशिक शहरात होत असणाऱ्या घरफोड्या करणारे अंबड पोलीस चौकी गुन्हे शोध पथकाच्या जाळ्यात, तसेच इको गाड्यांचे सायलेन्सर चोरी करणारे सात आरोपी अंबड पोलिसांच्या ताब्यात. बघा सविस्तर. नाशिक शहर उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, अंबड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खतेले तसेच अंबड पोलीस चौकीचे सहाय्यक उपनिरीक्षक संदीप पवार यांनी या संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलला सविस्तर माहिती दिली.
M I D C Chunchale अंतर्गत घरफोड्या दाखल झाल्या होत्या. त्याच्यासाठी आम्ही टीम तयार केली होती. P I Karande, P S I जा पवार आणि इतर टीम यांच्या अंतर्गत आम्ही टीम तयार केली होती. त्या टीमनी सात घरफोड्या ओपन केलेल्या आहेत आणि जवळजवळ पाच लाख बावीस हजाराचा मुद्देमाल ह्याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील संदर्भातली कारवाईची माहिती हे आमचे आय ओ म्हणजे तपास अधिकारी पी एस आय पवार आपल्याला देतील.
अ, नाशिक शहरामध्ये वारंवार होणाऱ्या घरफोड्या ओपन करण्याबाबत अ, माननीय पोलीस आयुक्त सो माननीय अ, परिमंडळ अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मॅडम आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अ, अंबड विभाग यांनी वेळोवेळी अ, आम्हाला अ, उघ- उघड करण्याबाबत आदेश केले होते. त्यानंतर आंब अंबड M I D C police चौकीचे police निरीक्षक अ, मनोहर कारंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, गुन्हा नोंद क्रमांक सातशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम चारशे चोपन्न सत्तावन्न तीनशे ऐंशी या गुन्ह्याचा तपास करत असताना दो म- नाशिक शहरामध्ये अ, रेकॉर्डवरील काही आरोपी पुणे येथे राहून रात्रीच्या वेळी येऊन घरफोडी करून परत जात असल्याबाबत गोपनीय माहिती अ, पोलीस अंमलदार किरण सोनवणे यांना म- प्राप्त झाली होती. त्या आधारे आम्ही अ, त्यांना अ, ताब्यात ताब्यात घेऊन त्यांच्याकडं सखोल तपास करून अ, एकूण नाशिक शहर अंबड पोलीस स्टेशन हद्दीत सात घरफोड्या केल्याचे निष्पन्न करून अ, मुद्देमाल सोन्याचा आणि चांदीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
अजून काही गुन्हे उघडकीस यायची शक्यता आहे?
अ, त्यातला एक आरोपी फरार आहे, तो आल्यानंतर आणखी काही घरफोड्या होण्याची शक्यता आहे.
अ, मागील दोन ते तीन महिन्यांपासून नाशिक शहर अ, परिसरामध्ये अ, इको गाडीचे सायलेन्सर चोरीचे प्रमाण वाढले होते. त्या अनुषंगाने माननीय सी पी सर, माननीय D C P ma'am zone two, माननीय ए सी पी सर अ, अंबड विभाग यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आम्ही अ, त्यावर काम करत होतो.
माननीय ए सी पी सरांच्या अ, मार्गदर्शनाखाली एक अ, टीमची स्थापना केली होती. अ, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही अ, मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एक अ, संशयित आरोपी याला ताब्यात घेतलं आणि अ, तिथून पुढे अ, त्याचे कोण कोण साथीदार आहेत, एक त्यांनी कब अ, गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याचे कोण कोण साथीदार आहेत यांचा शोध घेतला आणि एकूण सात आरोपींना अटक करून त्यांच्याकडून मारुती इको गाडीचे सायलेन्सर चोरीचे अ, झोन टू विभागात दाखल असलेले एकूण सतरा गुन्ह्यांचं अ, अ, डिटेक्शन केलेलं आहे. सतरा गुन्हे त्यांच्याकडनं ओपन झालेले आहेत आणि त्यामध्ये काही मुद्देमालही हस्तगत करण्यात आलेला आहे. नाशिक शहर परिसरातील आणखी एक सतरा अ, ते अठरा गुन्हे अ, त्यांच्याकडनं उघडकीस येण्याची आणखी शक्यता आहे. तपास चालू आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.